कल्पना करा, मेट्रोमध्ये बसलात आणि अचानक एखादी व्यक्ती पैसे मागायला येते. बेंगलुरूच्या नम्मा मेट्रोमध्ये असंच काहीतरी घडलंय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. सोमवारी सकाळी 7 वाजून 4 मिनिटांच्या सुमारास मॅजेस्टिक स्टेशनवरून एक व्यक्ती रीतसर तिकीट काढून मेट्रोमध्ये चढला. पण मग काय, तो एका मागोमाग बसलेल्या प्रवाशांकडे जाऊन पैसे मागू लागला. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय, काही लोक दुर्लक्ष करतात तर काही थेट नाही म्हणून नकार देतात. प्रवासी सगळे हैराण. मेट्रो पोलिसांच्या रुटीन चेकमध्ये ही गोष्ट पकडली गेली. लगेचच त्याने भीक मागणं थांबवलं आणि दसरहल्ली स्टेशनवर उतरला. या व्हिडिओमध्ये त्याची चाल, बोलणं सगळं कॅप्चर झालंय. बरं, मेट्रोचे नियम काय सांगतात? मेट्रो परिसरात भीक मागणं पूर्णपणे बंद आहे. उल्लंघन केलं तर दंड किंवा कारवाई होऊ शकते. अधिकाऱ्यांनी आता या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. मेट्रो ही सार्वजनिक वाहतूक आहे, इथे असं वर्तन चुकीचं आहे. बंगळुरू मेट्रो ही शहराची शान आहे, पण अशा घटनांनी सर्वांची नाराजी वाढते. अधिकाऱ्यांनी सांगितलं, अशा प्रकारांवर कडक कारवाई करणार. मित्रांनो, मेट्रोमध्ये नियम पाळा, इतरांना त्रास देऊ नका. ही घटना आम्हाला शिकवते, सार्वजनिक ठिकाणी जबाबदारी घ्या. आणि अशा शॉर्टसाठी Bol MHच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.